इचलकरंजीचा ‘राजा’ श्वान पंढरपूर यात्रेवर, भक्तीसाठी 210 किलोमीटरची केली पंढरपूर पायीवारी. भक्ती, निष्ठा आणि प्रेम यांना शब्दांची गरज नसते हे पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं ते ‘राजा’ नावाच्या श्वानाने. इचलकरंजी ते पंढरपूर या सुमारे 210 किलोमीटर अंतराचा पायी प्रवास या मुक्या प्राण्याने आपल्या मालकासोबत केला असून ही घटना सध्या शहरभर चर्चेचा विषय ठरली आहे. शनिवार दिनांक 25 ऑक्टोबर रोजी इचलकरंजीतील महासत्ता चौकातून माऊली दिंडी पंढरपूरकडे निघाली. संदीप माने हे आपल्या मित्रांसमवेत या दिंडीत सहभागी झाले होते. त्यांच्यासोबत त्यांचा ‘राजा’ नावाचा श्वानही निघाला. ना अंगावर सावली ना पावसापासून आसरा, तरीही राजा प्रत्येक पावलावर आपल्या स्वामीसोबत चालत राहिला. 10 दिवसांच्या या प्रवासात राजा श्वानाने कधीही थकवा दाखवला नाही. पंढरपुरात विठ्ठलाचे दर्शन घेतल्यानंतर तो आता सोमवार 3 नोव्हेंबर रोजी परतीच्या मार्गावर आहे. त्याच्या समवेत संदीप माने, संदीप माने, बाबू दोरदे, देवा तावडे, अविनाश धुळुगडे यांच्यासह या अपूर्व भक्तीचे दृश्य पाहून वारकरी भाविक आणि सोशल मीडियावर राजा श्वानावर सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. राजाचा प्रवास हा फक्त एक पायी प्रवास नव्हता, ती होती भक्तीची निशब्द व्याख्या. मनुष्यालाही जे शक्य होत नाही ते या मुक्या प्राणाने करून दाखवले. देवावरील निस्सीम श्रद्धा आणि प्रेमाचा हा जिवंत पुरावा ठरलेला राजा सध्या सर्वांच्या हृदयात स्थान मिळवत आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.